खालकरवाडी तालुका कराड येथील ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्णत्वास आले असून नूतन मंदिराची वास्तुशांत व कलशारोहण तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम गुरुवारी सात रोजी संपन्न होणार आहे. या दरम्यान पाच मार्च, सहा मार्च व सात मार्च रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी श्रीच्या मूर्तींची तसेच हनुमान, श्री गणेश व शिवलिंग यांच्या मूर्तींची मिरवणूक गावातून काढण्यात येणार आहे. तसेच बुधवारी सहा रोजी सकाळी होम हवन, सायंकाळी हरिपाठ व रात्री हरिभक्त पारायण विजय महाराज रामिष्टे यांचे कीर्तन होणार आहे. गुरुवारी सात रोजी सकाळी अभिषेक हवन, सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी निळकंठ शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व सायंकाळी पाच नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. खालकरवाडी पंचक्रोशीतील भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार कमिटी, नवतरुण नवरात्र उत्सव मंडळ व ग्रामस्थांनी केले आहे. याविषयी माहिती देताना सरपंच अंकुश खालकर म्हणाले, या सोहळ्यानिमित्त सर्व ग्रामस्थांनी पाच ते सात मार्च दरम्यान सकाळी घरासमोर गुढी उभी करावी तसेच अंगणात रांगोळी काढावी. ग्रामस्थांनी कलशारोहणाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे.
नमस्ते. आज आमच्या खालकरवाडी गावामध्ये श्री हनुमान प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. तरी पुढील कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की श्री हनुमान प्राणप्रतिष्ठा तसेच गणेश मूर्ती, शिवलिंग, नंदी व नंदी व गणपती यांचे कलश प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण वार मंगळवार दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून चार वाजता श्रीच्या मूर्तीचे भव्य गाव मिरवणूक, तसेच बुधवार दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता होम हवन, संध्याकाळी सात वाजता हरिपाठ व रात्री नऊ वाजता रामेश विजय विजयसिंह महाराज रामेष्टी रामेष्टीवाड यांचे कीर्तन. त्यानंतरनं गुरुवार दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते अकरा होम हवन, अकरा पस्तीसला कळस बसवणे व प्राणप्रतिष्ठा, त्यानंतरनं संध्याकाळी पाच ते दहा महाप्रसादाचे नियोजन आहे. तरी सर्व गावातील पंचक्रोशीतील लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही खालकरवाडीच्या गावाच्या वतीने मी विनंती करत आहे.